श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे ज्येष्ठ अमावस्या आणि या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे उभं असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर आपल्याला अमावस्येला असे काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या मागे जर कोणती इडापिडा लागलेली असेल किंवा कोणतीही नजरबाधा असेल तर ती देखील दूर होईल. भरपूर वेळा आपण आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा कोणी ना कोणी आपल्या घरामध्ये येत असतं आणि त्या व्यक्तींमुळे तसेच आपल्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. ही जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्यावरती प्रभाव करते आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती खुंटत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण असणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. मग ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपण अमावस्येला कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. आता आपल्याला दरवाजाच्या बाहेर पिवळी मोहरी टाकायची आहे, पण ती कशा प्रकारे टाकायची त्याचे काही नियम आहे, ते देखील आपण पाळायचे आहे. तर आता हा उपाय करायचा आहे, तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. प्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा अगदी तिळाच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या दिवशी दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये काळे तीळ जरूर टाकावे की ज्यामुळे आपली पितृदोषापासून सुटका होत असते. तसेच या दिवशी आपण तुळशीजवळ देखील दिवा हा लावायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर आता तुमची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा तुम्ही करून घ्या. त्यानंतर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. अगदी वाटीभर पिवळी मोहरी घेतली तरी पण चालेल. आता या उपायासाठी आपल्याला काळी मोहरी चुकूनही घ्यायची नाही. आपल्याला पिवळी मोहरी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे मिळून जाईल, तिथून तुम्ही पिवळी मोहरी आणू शकता. पिवळी मोहरी ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते, त्यामुळे आपल्याला पिवळ्या मोहरीचाच उपाय करायचा आहे. तर आता ही पिवळी मोहरी घेतल्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे. आपल्याला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आता कालभैरव अष्टक म्हणणे एवढं पण काही अवघड नाही आणि त्यासाठी जास्त काही वेळ लागणार नाही. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल. फक्त आपल्याला देवापुढे बसूनच कालभैरव अष्टक हे म्हणायचे आहे किंवा श्रवण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही वल्गा सुक्तम ऐकायचं आहे. अगदी तुम्ही म्हणू देखील शकता. अकरा वेळा म्हणणे शक्य असेल तर तुम्ही आवर्जून अकरा वेळा वल्गा सुक्तम म्हणावे किंवा तुम्ही अगदी एक वेळा वल्गा सुक्तम आणि अकरा वेळा कालभैरव अष्टकम म्हटले तरी पण चालेल. आता हे सर्व झाल्यानंतर आपली जी काही पिवळी मोहरी आहे ती अभिमंत्रित होणार आहे. आता ही जी काही पिवळी मोहरी आहे ती आपल्याला आपल्या घरातील चारही कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. मग अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी आपण कोपऱ्यांमध्ये थोडी थोडी पिवळी मोहरी टाकायची आहे. तसेच आपला जो काही झाडू आहे त्या झाडूखाली देखील आपण पिवळी मोहरी टाकायची आहे.
मग जेव्हा संध्याकाळी तुम्ही तुमचं घर झाडून होईल त्यानंतर तुम्ही पिवळी मोहरी झाडूखाली टाकायची आहे. आता संध्याकाळी झाडत नाही, केर कचरा काढत नाही, पण आपण आपल्या घराची स्वच्छता तर संध्याकाळची करत असतो, घरामधील कचरा हा काढत असतो, पण हा कचरा आपल्याला बाहेर टाकायचा नाही, तो कचरा आपण घरामध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही घराबाहेर काढायचा आहे. तसेच आता झाडूखाली देखील थोडी पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला आपला पती आहे, आपले मुलं आहे, त्यांच्यावरून ही पिवळी मोहरी ओवाळून घ्यायची आहे. आता घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल, सारखी आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून देखील तुम्ही ही पिवळी मोहरी उतरून घ्यायची आहे. अगदी तुम्ही सात वेळा किंवा अकरा वेळा उतरून घेऊ शकता. किंवा तुम्ही तुमचे मुलं जर आजारी पडत असेल, त्यांची प्रगती होत नसेल तर त्यांच्यावरून देखील ही पिवळी मोहरी उतरून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि आपला जो काही मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरून देखील आपल्याला पिवळी मोहरी ही सात वेळा उतरून घ्यायची आहे. आता तुम्ही जी वाटीमध्ये उरलेली पिवळी मोहरी घेतली होती तीच पिवळी मोहरी आपल्याला दरवाजावरून उतरून घ्यायची आहे. आणि आता नंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यावरती तुम्ही दक्षिण दिशेकडे जायचं आहे. दक्षिण दिशेला आपण ही पिवळी मोहरी टाकून द्यायची आहे. पिवळी मोहरी टाकल्यानंतर आपण कुणासोबतही बोलायचं नाही, जाताना देखील कुणासोबतही बोलायचं नाही आणि येताना देखील आपण कुणासोबतही बोलू नये. आपल्या अवतीभोवती जी काही नकारात्मक ऊर्जा होती ती सर्व पिवळ्या मोहरीमध्ये समावलेली होती आणि ती आपण घराबाहेर टाकलेली आहे. घरात आल्यानंतर आपण स्वच्छ हातपाय तोंड धुवायचे आहे आणि देवापुढे बसायचं आहे, नमस्कार करायचा आहे. माझ्या घरामधील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. दुसरे काही अडचणी अडथळे असतील तर ते देखील तुम्ही सांगायचे आहे. आता आपण जी काही घरामध्ये पिवळी मोहरी टाकली होती ती पिवळी मोहरी काय करायची, तर ती पिवळी मोहरी आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. रात्रभर आपण घर देखील झाडायचे नाही. ती पिवळी मोहरी आपल्याला चारही कोपऱ्यांमध्ये तसे झाडूखाली आहे ती तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आपण ही पिवळी मोहरी घरातून बाहेर काढायची आहे. आपण ही पिवळी मोहरी कचऱ्यात टाकू शकता किंवा घराच्या बाहेर टाकून दिली तरी पण चालेल. फक्त आपल्याला दुसऱ्या दिवशी ही पिवळी मोहरी घरामध्ये ठेवायची नाही, तर घराबाहेर काढून टाकायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.